Hi friends, I welcome you to my YouTube channel. या ठिकाणी बघा, अतिशय महत्त्वपूर्ण असा हा व्हिडिओ आहे आणि याच्यामध्ये आपण या ठिकाणी आठवी आणि पाचवी स्कॉलरशिपच्या संदर्भात जी काही अंतरिम उत्तरसूची आलेली आहे त्या संदर्भात या व्हिडिओच्याद्वारे माहिती पाहणार आहोत. या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे, पूर्व उच्च माध्यमिक इयत्ता पाचवी व पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता आठवी, रविवार दिनांक 18 फेब्रुवारी 2024 अंतरिम तात्पुरती उत्तरसूची प्रसिद्धीपत्रक. या ठिकाणी परीक्षा परिषदेमार्फत तात्पुरती उत्तरसूची या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता. जर तुम्हाला काही उत्तरांच्या बाबतीत या ठिकाणी काही आक्षेप घ्यायचे असतील, बघा या ठिकाणी दिलेला आहे मुद्दा क्रमांक 3. बघा, त्रुटी आक्षेपाबाबतचे ऑनलाईन निवेदन भरण्याकरिता दिनांक 6/3/2024 ते 13/3/2024 रोजीपर्यंत मुदत देण्यात येत आहे. दिनांक 13/3/2024 नंतर त्रुटी आक्षेपाबाबतचे निवेदन स्वीकारले जाणार नाही. आणि या ठिकाणी बघा, व्यवस्थितरित्या तुम्हाला तुमची जी काही OMR शीटची झेरॉक्स तुमच्याकडे आहे त्याद्वारे तुम्हाला आन्सर्स चेक करायचे आहेत. या ठिकाणी बघा, सुरुवातीला पाचवी ची जी प्रथम भाषा व गणित आहे, फर्स्ट लँग्वेज अँड मॅथ, त्याची अंतरिम उत्तरसूची स्क्रीनवरती तुम्ही पाहू शकता. त्यानंतर बघा खाली पाचवीचीच दिलेली आहे, पेपर क्रमांक सेकंड तृतीय भाषा व बुद्धिमत्ता चाचणी. सुरुवातीला बघा, प्रथम भाषा व गणित पाचवीची उत्तरसूची स्क्रीनवरती पाहू शकता विद्यार्थी मित्रांनो. त्यानंतर तृतीय भाषा व बुद्धिमत्ता चाचणी अंतरिम उत्तरसूची पाचवीची दिलेली आहे, ती पण स्क्रीनवरती तुम्ही पाहू शकता. तुमच्या सेटनुसार व्यवस्थित तुम्हाला ते चेक करायचं आहे. त्याच्यानंतर बघा, इयत्ता पाचवी प्रथम भाषा व गणित फर्स्ट लँग्वेज अँड मॅथ त्याची अंतरिम उत्तरसूची दिलेली आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी बघा, पाचवीचीच या ठिकाणी तृतीय भाषा व बुद्धिमत्ता चाचणी थर्ड लँग्वेज अँड IQ. त्यानंतर बघा, आठवीच्या संदर्भात या ठिकाणी पाहू शकता तुम्ही, पेपर क्रमांक 1 प्रथम भाषा व गणित फर्स्ट लँग्वेज अँड मॅथ. त्यानंतर बघा, आठवीचंच दिलेलं आहे, पेपर क्रमांक 2 तृतीय भाषा व बुद्धिमत्ता चाचणी. त्याच्यानंतर बघा, आठवीचंच आहे पेपर क्रमांक 1 प्रथम भाषा व गणित फर्स्ट लँग्वेज अँड मॅथ. त्याच्यानंतर पेपर क्रमांक 2 तृतीय भाषा व बुद्धिमत्ता चाचणी इयत्ता आठवी थर्ड लँग्वेज अँड IQ अंतरिम उत्तरसूची. तर व्यवस्थित तुमचे जे काही आन्सर्स आहेत माझ्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा मी तुम्हाला या ठिकाणी जी काही लिंक आहे आन्सर कीची ती या ठिकाणी पाठवत आहे तुमच्यासाठी. या ठिकाणी बघा, परीक्षा परिषदेमार्फत जे काही प्रसिद्धीपत्रक देण्यात आलेलं आहे ते पण पहा. रविवार दिनांक 18 फेब्रुवारी 2024 रोजी महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेमार्फत घेण्यात आलेल्या पूर्व उच्च प्राथमिक इयत्ता पाचवी आणि पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता आठवी या परीक्षेची इयत्तानिहाय, पेपरनिहाय अंतरिम तात्पुरती उत्तरसूची परिषदेच्या www.mscepune.in व दुसरंसुद्धा संकेतस्थळ दिलेलं आहे बघा, HTTPS दोन डॉट आहेत, स्लॅश आहेत, www.mscepuppss.in या संकेतस्थळावर या परीक्षेचे परीक्षार्थी, मार्गदर्शक, शिक्षक, पालक, शाळा आणि क्षेत्रीय अधिकारी यांच्या माहितीसाठी प्रसिद्ध करण्यात येत आहे. बघा, अंतरिम उत्तरसूचीवरील आक्षेप नोंदविण्याची कार्यपद्धती त्या ठिकाणी दिलेली आहे. तुम्ही व्यवस्थित त्या ठिकाणी ती पाहून घ्या. अशाच प्रकारचे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओज पाहण्यासाठी तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलला आजच सबस्क्राईब करा. Thank you.